<ंगें> आपण गुढी पाडव्यामागील सत्य काय आहे हे जाणून घेऊया छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूपासून गुढी उभारली जाते काय आहे सत्य छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूचा आणि गुढीपाडव्याचा काय संबंध गुढीपाडवा हा आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र या पहिल्या मराठी महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो म्हणून या सणाला हिंदू नववर्ष असे देखील म्हणतात हिंदू धर्मातील साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे आणि या दिवशी सगळी नवीन आणि शुभ कार्य केली जातात जे नक्कीच लाभदायक असतात आपल्या दारात उभारलेली गुढी ही समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून उभारली जाते पण गेल्या काही वर्षापासून गुढीपाडव्याबद्दल काही संदेश सोशल मीडियावर पसरवले जात आहेत गुढीपाडवा हा स्वराज्याचे गुढीपाडवा आणि स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूबद्दलचे हे संदेश आहेत छत्रपती शंभू राजांच्या मृत्यूनंतर आनंदोत्सव म्हणून स्वराज्यातील एका विशिष्ट समाजातील लोकांनी गुढीपाडवा साजरा केला असा त्या संदेशात असतो याही वर्षी असे संदेश व्हायरल होत आहेत पण हे सत्य खरे आहे का राजे संभाजी यांच्या मृत्यूनंतर गुढीपाडव्याला सुरुवात झाली का की त्याआधीपासून गुढी उभारली जात होती याबद्दल जाणून घेऊयात पाडव्याबद्दल पौराणिक महात्म्य असं सांगितलं जातं की ब्रह्मदेवांनी याच दिवशी विश्वाची निर्मिती केली आणि पुढे याच दिवशी प्रभू राम देखील आपल्या राज्यात वनवास संपून आले असे सांगितले जाते हा गुढीपाडवा सण जसा महाराष्ट्रात मराठी माणूस साजरा करतो तसेच कानडी आणि तेलुगू मंडळी देखील साजरा करतात गुढीपाडव्याचा उल्लेख आपल्याला संभाजी राजांच्या मृत्यू आधीही सापडतो चोवीस नोव्हेंबर सोळाशे एकोणपन्नास सालचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक पत्र आहे त्या पत्रात एक मजकूर सापडतो त्यात गुढीपाडवा या सणाचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे म्हणजे शिवराय असताना देखील गुढीपाडवा साजरा केला जात होता इतिहासाचार्य व्ही के राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या नावाने इतिहासाचे अनेक खंड प्रसिद्ध केले आणि त्यात देखील अनेक पत्र वगैरे संग्रहित आहेत त्यातील एका पत्रात गुढीपाडवा या सणाचा उल्लेख केलेला आपल्याला आढळतो यासोबतच एका पत्रात असा उल्लेख आहे की गुढीपाडवा या सणानिमित्त निराजी पंडित आपल्या घरी आले होते हे पत्र नारायण शेनवी या मुंबईच्या वकिलाने मुंबईच्या गव्हर्नरला लिहिले होते हे निराजी पंडित म्हणजे शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील एक सदस्य होते आणि ते आपल्या घरी गुढीपाडव्यानिमित्त आल्याचा उल्लेख सापडतो हे तर आपण पाहिले की शिवरायांच्या काळात गुढीपाडवा साजरा केला जात असे आता पाहूया की शिवरायांच्या आधीच्या काळात हा सण होता की नाही आपल्या संतांनी देखील गुढीपाडव्याचा उल्लेख अनेक कविता अभंग इत्यादींमधून केला आहे टाळी वाजवावी गुढी उभारावी वाटती चालावी पंढरीची हे संत चोखामेळा यांच्या ओळीत आहेत संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय चार सहा चौदा मधील ओळीत आणि अनेक ठिकाणी विजयाची गुढी व असे अनेक ठिकाणी गुढीपाडव्याचे उल्लेख गुढीपाडवा हा सण त्याही काळात होता याचे पुरावे देतात आपल्या खात्रीसाठी आपण त्यातील एक श्लोक पाहू एके संन्यासी तोची योगी ऐसे एकवाक्य ते जगी गुढी उभविली अनेगी शास्त्रांतरी संत एकनाथ महाराजांच्या भागवत ग्रंथात देखील अनेक वेळा गुढीपाडवा या सणाचा उल्लेख केले आलेला आहे एकनाथ महाराज भक्तीची आनंदाची यशाची रामराज्याची निजधर्माची गुढी उभारावी असे सांगतात संत तुकाराम देखील आपल्या अभंगात म्हणतात पुढे पाठविले गोविंदे गोपाळा चपळा हाती गुढी यावरून तुकाराम महाराजांना देखील हा सण माहीत होता आणि तो साजराही केला जात असे असे सिद्धवते तर अशा प्रकारे गुढी गुढीपाडव्याचा सण हा पुढे असाच सुरू ठेवावा अशी मी आशा बाळगते धन्यवाद जय शिवराय जय श्रीराम